गणप्या, कस काय बाग आहे आपली?
बोला. हे बाग एकच नंबर आहे.
अरे यंदा ही बाग एक नंबर येणार आणि ह्या आंब्याच्या जोरावर तालुक्याच्या आमदाराला नाही पाडलं तर सरपंच म्हणणार नाही.
हा हा हा
सरपंच जर साऱ्या गावचा करतो परपंच. बरं काढ आजचा दिवस, चल लवकर. अरे अरे काय सांगू तुला, सहा महिने दारू सोडलेली, लय कसा खव खव करतोय, काढ पटकन बाहेर.
पडलं काय लगेच?
कस काय बाग आपली?
हे एकच नंबर बाग आहे, लय भारी बाग आहे बुवा.
आणि बागात असा डाव रंगवायचा आपला.
काय रे घेऊ
सरपंच सरपंच थांबा थांबा सरपंच, दारू पिऊ नका दारू.
गाड ना आम्या, मला वास लागतो गड्या तुला दारू आणायला.
अहो थांबा, अहो ते सखाराम पाटील ते सोम्या म्हाताऱ्याच्या दुकानातली दारू पिऊन मेलय, ते तोंडा वासून गेलंय. आणा बघू इकडे.
अरे कुठनं आली दारू, कुठनं?
तिथनंच आणली ती काय त्या ह्याच्यातनंच.
अहो सांगतोय काय, ती बाटली इकडे आणा. अहो तोंड वासून गेला तो सखाराम पाटील माहिती का? आणा इकडे ती.
अरे नाम्या देवासारखा धावून आणला का तू मला वाचू रे नाम्या.
यशस्वी भाऊ अक्षवंत भाऊ. हम्म आता मी जातो आणि त्या सोम्याला चांगला हिसका दाखवतो.
आणि दारू कुठं चालेल तू?
अरे ही जाऊन त्याच्या तोंडावर मारतो मी. हम्म आणि तुमची मी सोय करतो. माझा मित्र आहे ना मिलिटरीतून आलेला आहे.
हा मिलिटरीत जाऊन
कुठून आलेला आहे? मिलिटरीतून. आणि त्यांनी खंबे आणले, ते तुमच्यासाठी घेऊन येतो मी.
जा जा लवकर लवकर आण जा.
बर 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 बर.
हे कशाला पेचायचं हा? हे असली अरे टेस्टिंग करत होतो मी, तुम्ही पेला नाहीत ना?
हा, तू काय पिला?
नाही नाही नाही.
नाही ना
हा मी आता जातो त्याच्या तोंडावर मारून येतो आणि तुमच्यासाठी दारूची व्यवस्था करतो. कसा घोडा लावला, आता बसा भुंबलत. आता असा जातो पांडाकडे आणि जंगी पार्टी.
गणप्या, अरे नाम्या काय दारू आणायला काय काश्मीरला गेला काय डाली मिलिटरीची?
अहो आता किती वेळ झाला? जवळजवळ दोन तास होत आलं.
बरं जाऊन दे त्या त्याला पाटील गेला, जीवाचा दोस्त होतला.
काय काय खरं नाही गड्या.
राजकारणात प्युअर वैरी होता माझा, पण असा जीवाचा जीव लोक होतला.
हम्म हम्म. हा चांगला होता.
लंगोटी यार होता, लंगोटी लहानपणापासून. श्रद्धांजली तरी वाहतो.
बर बर ठेवा.
तो गणप्या त्याच्या पोराचा फोन आलाय, माहितीसाठी बोललेलो असन.
बघा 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 काय म्हणते. हम्म हम्म.
आता श्रद्धांजली मलाच व्हावं लागेल.
मग काय तर.
अरे कोणत्या मसून वाटेमध्ये माहित आहे रे, गावाच्या वरच्या का खालच्या बाजूच्या?
हो, कोण मेलय?
तुझा बाप मेला ना.
अहो, कोण म्हणलं माझा बाप मेला या?
अरे ते नाम्याने सांगितलं मला, पाटील मेला म्हणून सांगितलं मला.
अहो मेलं बिलं काय नाही, पप्पाने तुम्हाला मिटिंगला बोलवलंय संध्याकाळी, जिवंत इथं.
हा मेल नाही?
हो काय बोलता तुम्ही, आणि लवकर या मिटिंगला.
Sorry sorry sorry.
ना मैंने फसवलं तर.
गणप्या ला घोडा लावला नाम्याने रे. अरे जे गावचा करतो सरपंच त्याला म्हणते सरपंच. सरपंचाला घोडा लावला, साऱ्या गावची गाड होते जेव्हा सोडतो आता.